तर आज Jai Maharashtra वृत्तवाहिनीचा 12वा वर्धापन दिन आहे. Jai Maharashtra वृत्तवाहिनी आता 13व्या वर्षात पदार्पण करते. याच पार्श्वभूमीवर आज जय महाराष्ट्रच्या कार्यालयात चित्रपट अभिनेता स्वप्नील जोशी हे दाखल झालेले आहेत. थेट जाऊयात.
या, welcome, नमस्कार.
नमस्कार, Jai Maharashtra.
Jai Maharashtra वृत्तवाहिनी आम्ही गेली 12 वर्ष आमची स्वतःची एक ओळख आहे आणि आमच्या ध्येयाला आम्ही जागतोय, आमच्या पत्रकारितेला आम्ही जागतोय आणि आज Jai Maharashtra पूर्ण टीम या न्यूजरूममध्ये तुमचं स्वागत करायला तयार आहे.
धन्यवाद. आणि काय सुंदर दिवस आहे, महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे.
मित्रांनो, जय महाराष्ट्राच्या सेलिब्रेशनमध्ये सामील व्हायला स्वतः स्वप्नील जोशी आलेले आहेत.
नमस्कार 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 नमस्कार, धन्यवाद.
Welcome. आणि आता एक या दिवसाचं औचित्य आहे आणि आम्ही त्यांना विनंती अशी केली होती की दररोज आम्ही संपादक असतो, आज काही वेळ तरी आपण आमचे संपादक व्हा आणि तुम्ही बातम्यांच्या जगात असता पण तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून असता.
हो,
आज तुम्ही कॅमेरा पाठी देखील काय चालतं तेही बघा. आमची इनपुट आउटपुट सगळी टीम आहे, तुम्हाला तेही सांगतील कोणत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या आहेत आणि त्यानुसार एक बुलेटिन आज तुम्ही लावायचं आहे आणि तुम्ही सांगायचं आहे ना कशा प्रकारे.
मी लावायचंय. बापरे,
पंकज दळवी आमचे मुंबई ब्युरो चीफ आहेत. पंकज, आजच्या महत्त्वाच्या काय बातम्या आहेत त्या आपण आधी यांना सांगूया आणि मग त्या दृष्टीने आपण पुढे आउटपुटशी बोलूया की कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या बातम्या आहेत. आमची इनपुटची पूर्ण टीम आहे, मयुरी आहे, अक्षय आहे, पंकज आहे. पंकज या, आजच्या महत्त्वाच्या बातम्या कोणत्या त्या आधी सांगूया आपल्या संपादकांना.
मला असं वाटतं खूप खूप मोठी जबाबदारी आहे. धन्यवाद मला मान दिल्याबद्दल आणि खूप छान वाटतंय. सगळ्या अनेक जण पारंपरिक वेशात, मलाही खूप आवडलं असतं, पण मला एका वेगळ्या कार्यक्रमाला पुढे जायचं आहे. पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Swapnil, बातम्या सुरू इकडनं होतात, त्यामुळे आपण पहिली सगळ्यात आजच्या देशाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची बातमी जी आजची ड्रायव्हिंग असणार आहे, NIAचे चीफ सदानंद दाते हे जिकडे पहलगाममध्ये हल्ला झाला तिकडे पोहोचले आहेत.
बरं, होय
ग्राउंड लेवल इन्व्हेस्टिगेशन सुरू झाले आहे. त्यामुळे मला वाटतं की आजच्या ड्रायव्हिंग ज्या बातम्या आहेत त्यातली पहिली बातमी ही असावी की सदानंद दाते पोहोचले आहेत आणि ग्राउंड लेवलला इन्व्हेस्टिगेशन सुरू होणार आहे. कोण पोचलं, काय पोचलं, कसं घडलं, काय घडलं, सगळं डिटेल इन्व्हेस्टिगेशन.
होय
त्यामुळे ही आजची महत्त्वाची बातमी असावी असं मला वाटतंय.
होय, मला मान्य आहे.
पुढची बातमी मयुरी सांगेल.
मुख्यमंत्र्यांचा जो आराखडा होता, 100 दिवसाचा आराखडा, त्यामध्ये बालविकास जे आहे खातं अदिती तटकरेंचं, त्यांनी बाजी मारली आहे आणि ते नंबर 1ला आहे. आणि दुसरं म्हणजे
मुख्यमंत्र्यांनी एक योजना जाहीर केली होती की 100 दिवसात कुठलं डिपार्टमेंट चांगलं काम करेल तर टॉप 5 डिपार्टमेंट, टॉप 5 आयुक्त, टॉप 5 मंत्री असे त्यांनी आज जाहीर केलेत.
होय होय,
ती ही बातमी आजची म्हणजे वेगळंच आहे हे सगळं.
बर बर बर
तर त्याचा रिझल्ट आज लागला आहे.
बर.
पुढची बातमी अक्षय सांगतो.
अक्षय,
सर, आज जिओ BKC world सेंटरला शिखर परिषदेचं आयोजन होणार आहे.
होय, वेव्स शिखर परिषद होते.
वेव्स परिषदेचं पंतप्रधान मोदी देखील त्या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे जगभरातील उद्योगपती असेल किंवा अभिनेते असेल यांची देखील हजेरी आपण त्या ठिकाणी बघायला
हो होय
वेव्ज आजचा खूप मोठा इव्हेंट असेल.
मिळणार आहे.
होय होय.
आपण आउटपुटचा प्लॅन एक त्यांना एक विचारूया आणि मग तुम्ही सांगा त्यांना की कशा प्रकारे. प्रज्ञा, जान्हवी,
नमस्कार.
नमस्कार.
आणि इनपुटकडून जी माहिती आम्हाला येते ते सगळं रॉ फुटेज असतं आणि त्या बातमीवर जे संस्कार घडतात ते आउटपुटकडे असते ती जबाबदारी.
अच्छा, म्हणजे ती बातमी त्याचं एल बँड जे बँड ते सगळं.
ही रनडाऊन आहे, या प्रकारे रनडाऊन लागणार आणि मग तुम्ही जशा सिलेक्ट कराल त्यानुसार सिक्वेन्स तो येईल.
अच्छा, म्हणजे आता हे वर खाली आत्ता हा आपण बनवलेला सिक्वेन्स असतो.
हा सिक्वेन्स आहे. येस, आता पुढचा सिक्वेन्स तुम्ही सांगायचा आहे.
बर, अच्छा, मी बर
<laughs>
आणि सध्या आपण पाहतोय की पहलगाम हल्ला, त्याच्यानंतर राजकीय घडामोडी ज्या सुरू आहेत त्या, आणि त्यातच आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त सगळीकडे कार्यक्रम आहेत. आणि दुसरं म्हणजे जे महायुतीत आत्ता 2 जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद जे रखडलेलं आहे, नाशिकचं आणि एक रायगडचं, तर ती एक मुख्य बातमी आजच्या दिवसाची आहे आणि पुढे पण चालत राहील, कारण सध्या तिथला तिढा कायम आहे. आणि आता वळतोय मी माझ्या जी सहकारी आहे जान्हवी, तिच्याकडे मी माईक देते, ती सांगेल आता पुढचा.
जान्हवी
अगदीच. वेव्स शिखर परिषद आजची खूप महत्त्वाची शिखर परिषद आहे आणि त्या दृष्टीने चित्रपट म्हणा, OTT म्हणा, या सगळ्या क्षेत्रांना खूप महत्त्वाचा फायदा त्या दृष्टीने होणार आहे. तर ती आजची महत्त्वाची बातमी असावी पहिल्याच बातमीपत्रात असं मला वाटतं.
बर.
पुढची बातमी.
आमच्या आउटपुटच्या प्रमुख आहेत सकाळच्या विभागाच्या दीपाली.
नमस्कार.
नमस्कार दीपाली.
आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच फार महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र दिन आहे आज. महाराष्ट्र दिनानिमित्त सगळीकडे कार्यक्रम पार पडतात. ते CM, आपले DCM सगळीकडे जाऊन अभिवादन करतात आहे. इतर आपले मंत्री सगळे अभिवादन करतात आहे. त्यातल्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या आपल्या बुलेटिनमध्ये असणार आहेत.
आता तुमच्या मनात कशा प्रकारचं बुलेटिन दिसते सांगा.
बापरे, माझ्या मनात मी काय अचानक बॅटिंगला उतरलं आणि तुम्ही डायरेक्ट मला स्ट्राईक दिलाय. मला असं वाटतं की आत्ता एक भेडसावणारा खूप मोठा प्रश्न पहलगामचा आहे, तर ती बातमी डेफिनेटली त्याची माहिती सगळ्यात जास्त मिळाली पाहिजे लोकांना.
मग त्याच्यावर आपण पॅकेज करता येईल.
हो, मला असं वाटतं की ते त्याच्या म्हणजे त्याच्याबद्दलचे अपडेट्स लोकांना कळत राहायला पाहिजेत, कारण लोकांच्या मनात खूप प्रचंड संताप आहे, राग आहे.
प्राईम टाईममध्ये ही बातमी मोठी करूया.
सो त्याचं काय चाललं आहे, त्याची लेटेस्ट अपडेट्स काय आहेत, हे जर आपण जनतेला सांगू शकलो तर ते पाहिजे.
ते एक घेऊया.
आणि बाकी बातम्यांचा क्रम तुम्ही ठरवा. माझी तुम्हाला मीडिया म्हणून अशी कळकळीची विनंती आहे की मला नागरिक म्हणून प्रत्येक न्यूज बुलेटिनमध्ये निदान एक सकारात्मक बातमी ऐकायला नक्की आवडेल.
बरं,
तर माझी तुम्हाला जनरल अशी विनंती राहील की प्रत्येक बुलेटिनमध्ये, मला माहिती आहे की व्यावसायिक गणित असतात आणि TRP आणि तुम्ही त्या सगळ्याच्या ह्याच्यात आहात, पण मला वैयक्तिक असं वाटतं की जगात अनेक गोष्टी चुकीच्या चालल्या आहेत, वाईट चालल्या आहेत, निगेटिव्ह चालल्या आहेत, पण अनेक गोष्टी चांगल्या घडत आहेत, पॉझिटिव्ह घडत आहेत, सकारात्मक घडत आहेत.
मी ह्याच्यात थोडं थांबवतो.
तर
स्वप्नील जोशींची सगळ्यांना ओळख आहे एक कलावंत म्हणून. मी त्यांच्या घरी जेव्हा गणपतीला गेलो होतो तेव्हा त्यांच्याकडचा उपक्रम त्यांनी सांगितला, ह्याची कधीही ते प्रसिद्धी करत नाहीत की त्यांच्या घरी जे येतात त्यांना सांगतात की तुम्ही नाही पेढे किंवा बर्फी किंवा असं काय आणण्यापेक्षा दरवेळेस ते थीम देतात, कधी कागद वही पेन, वही पेनचं थीम असते, तर ते अपील करतात. तुम्ही सांगा तुमच्या तोंडून पुढचं.
नाही नाही, अगदी छोटंसं असं उपक्रम वगैरे काही नाही, पण अशी एक धारणा होती की आपण मिठाई घेऊन जातो सगळ्यांकडे गणपतीला, आणि मग ती हल्ली कोणी सगळे गोड खातात, खात नाही, चालतं चालत नाही, तब्येत, आणि मग ती मिठाई वायाही जाते, अन्नही वाया जातं, ती तोंडी लागत नाही आणि रिस्ट्रिक्शन. तर आम्ही असं काही वर्षांपूर्वी एक असं डोक्यात थॉट आला की जर आपण काहीतरी वेगळा प्रसाद मागवला जो आपल्याला पुढे देता येईल कोणाला तरी. मग एक वर्ष आम्ही म्हटलं की तू प्रत्येकाने 1-1 किलो साखर आणा प्रसाद म्हणून, आणि काहीशे किलो साखर जमली, मग ती एका शाळेला देऊन टाकली. एक वर्ष आपण म्हटलं की एक 200 पानी वही आणा प्रत्येकाने, एक 200 पानी वही, मग तशा काहीतरी 700-800 वह्या जमल्या, त्या कोणाला तरी असं. सो काय होतं, तो प्रसाद खऱ्या अर्थाने परत लोकांपर्यंत पोचतो. त्याची प्रसिद्धी करत नाही, कारण मला असं शिकवण्यात आलं की आपण या हाताने काय करतो ते या हाताला दान जर असेल किंवा तर ते देणं जे असेल ते देणं तोंड बंद ठेवूनच व्हायला पाहिजे. त्यामुळे आता तुम्ही बोललात, अदरवाईज
<laughs> मूळचा गिरगावातला असलेल्या तिकडचे संस्कार आहेत आणि सण उत्सव करता करता सामाजिक संदेश देण्याचा स्वतःपासून स्वप्नीलनी सुरुवात केली आणि कधीच तुम्ही माहिती नसेल तुम्हाला त्यांनी कधी प्रसिद्धी केली नाही.
अगदीच अगदीच. मी 2 वर्ष आता त्यांचा गणपती कव्हर करते, त्यामुळे मला त्याची थोडीफार माहिती मिळाली आहे त्याबद्दल.
जे काही थोडंफार
आपण समाजाला काही देणं लागतं.
करतो ते मी या मताचा आहे की त्याच्याबद्दल फार बोलू नये आपण, ते करत राहावं, कारण ते काही प्रत्येक गोष्टीतनं प्रसिद्धी नको असते. काही गोष्टींना फक्त आनंद अपेक्षित असतो, समाधान अपेक्षित असतं. खूप असं वैश्विक आणि खूप असं प्रबोधनात्मक वाटेल ऐकायला, पण तो ज्याच्या त्याच्या आनंदाचा भाग आहे म्हणून त्याची प्रसिद्धी करत नाही. बाकी त्याचं लपवण्यासारखं काही नाही, चांगलेच आहे. <laughs> पण तुमच्या हिशोबाने बुलेटिन लावा, पहलगाव खूप स्ट्रॉंगली हे करा, सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा द्या आणि प्रत्येक बुलेटिनमध्ये प्रयत्न करा की एक सकारात्मक बातमी नक्की आपण लावू. तेवढी पॉझिटिव्हिटी आपल्या परीने खारीचा वाटा उचलूया, समाजामध्ये पसरवत राहायला.
छान.
धन्यवाद.
आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. अंकिताकडे आपण पुन्हा स्विच करूया. सहकारी अंकिता पुन्हा पुढच्या बातम्या घेईल आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून पुन्हा एक तुमचं बुलेटिन बघायला पुन्हा आपण ऑन एअर जाऊया.
हो सर.
अंकिता.